नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत राज्यभरामध्ये मुलींना जे उच्च शिक्षण मोफत आहेत त्या संदर्भातील 16 प्रश्न आणि त्या 16 प्रश्नांची उत्तरं डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचे offline paid counselling admission close झालेले आहेत. ऑनलाईन पेड काउन्सिलिंगमध्ये काही सीट त्या ठिकाणी रिझर्व आहेत, काही सीट बाकी आहेत. तर ऑनलाईन पेड काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रजिस्टर केल्यानंतर विद्यार्थ्याला या ठिकाणी त्यांच्या मार्क्सनुसार कोणतं कॉलेज मिळू शकतं याचं प्रेडिक्शन, त्याचबरोबर संपूर्ण कॉलेजेसची लिस्ट, म्हणजे याच्यामध्ये MBBS पासून अगदी फिजिओथेरपीपर्यंत संपूर्ण कॉलेजची जिल्हा वाईज लिस्टसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल. ॲडमिशन राऊंडमध्ये आपण जसे राऊंड सुरू होतील त्याचे कट ऑफ इन्क्लूड करणार आहोत. त्याचबरोबर फ्री बुकलेट हा टॅब आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य, उत्तर प्रदेश, कर्नाटका, केरळा, छत्तीसगड, तेलंगणा इतर सर्व कट ऑफचे बुकलेट अगदी मोफत विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अवेलेबल करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर पेड काउन्सिलिंग हा जो टॅब आहे त्याच्यामध्ये 3999 रुपयात विद्यार्थी जॉईन करू शकतात. जॉईन करण्या अगोदर विद्यार्थ्यांनी या टर्म्स अँड कंडिशन वाचायच्या आहेत आणि मग या ठिकाणी हा कोर्सला विद्यार्थी जॉईन करू शकतात. एनरोल नाववर क्लिक करून विद्यार्थी त्या ठिकाणी या कोर्समध्ये एनरोल करू शकतात. यांच्यासाठी आपण झूम मीटिंगद्वारे कंटिन्युअस गायडन्स करत असतो. त्याचबरोबर यांना चॅट सपोर्टसुद्धा आपण पूर्णपणे दिलेला आहे. मुख्य विषयाकडे येऊयात. आजचा जो विषय आहे तो आहे राज्यातील जे काही मुलींना मोफत शिक्षण आहे त्या शिक्षणासंदर्भात 16 काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यापैकी काही प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, राज्य शासनाने उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या पदवी, पदविका व पदव्युत्तर पदवीचे शिक्षण मोफत केले, हे खरे आहे का? तर उत्तर आहे हो, हे खरे आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 व त्यापूर्वी ज्या विद्यार्थिनींनी प्रवेश घेतलेला आहे व सध्या विविध शैक्षणिक सत्रात शिकत आहेत अशा महाराष्ट्रातील अधिवासधारक व वादग्रस्त महाराष्ट्र कर्नाटका सीमा क्षेत्रातील ज्या विद्यार्थिनींनी विहित अटी व शर्तींची पूर्तता करतील अशा सर्व पात्र मुलींना या योजनेचा लाभ शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून पुढे लागू राहील. म्हणजेच मागच्या वर्षीपासून ही योजना आलेली आहे की महाराष्ट्र राज्यातील मुलींना उच्च शिक्षण मोफत आहे, परंतु त्याच्या नियम आणि अटी आहेत. पालकांचे रुपये 8 लक्ष किंवा त्यापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या मुलींच्या पदवी, पदविका व पदव्युत्तर पदवीचे शिक्षण मोफत केले आहे. म्हणजे ज्या मुलींच्या पालकांचे उत्पन्न वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसऱ्या प्रश्नाकडे येऊयात.
या योजनेसाठी अर्ज कोठे करावा? सदर योजनेसाठी महाडीबीटी पोर्टलद्वारे संकेतस्थळावरून विहित मुदतीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात यावा. आता हा अर्ज कधी करायचा आहे? हा अर्ज तुमचा ॲडमिशन झाल्यानंतर महाडीबीटीचं पोर्टल ओपन होतं, त्या महाडीबीटीच्या पोर्टलवर एक तर कॉलेज तुम्हाला हा फॉर्म भरून देईल किंवा विद्यार्थ्यांना स्वतः हा फॉर्म भरायला सांगेल. हा जो काही प्रक्रिया आहे ते तुमचं ॲडमिशन झाल्यानंतरची आहे. मुलींना मोफत शिक्षण योजना, या योजनेत कोणत्या शुल्काचा समावेश आहे? म्हणजे मोफत शिक्षण म्हणजे कोणकोणते कॉलेजचे कोणकोणत्या फीजचा जो पार्ट आहे तो याच्यामध्ये माफ होणार आहे. याच्यामध्ये कॉलेजच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फीस असतात. ट्युशन फीस आहे, डेव्हलपमेंट फीस आहे, लायब्ररी फीस आहे, लॅबोरेटरी फीस आहे, हॉस्टेल आहे, मेस आहे. यापैकी कोणता भाग जो आहे ज्याचा भार शासन उचलणार आहे? तर या ठिकाणी आपण पाहू शकता ट्युशन फीस जी काय आहे ही माफ होणार आहे आणि एक्झाम फीस ही माफ होणार आहे. डेव्हलपमेंट फीस आणि बाकी फीस मुलींना त्या ठिकाणी भराव्या लागणार आहेत. त्याच्यानंतर अर्ज भरण्याची अंतिम मुदत कोणती? हे तुमचं ॲडमिशन झाल्यानंतरचा क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे याला आपण स्किप करूया. या योजनेच्या लाभासाठी अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत हे कागदपत्रे सुद्धा दिलेले आहेत. ही जी काही PDF आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्या ठिकाणी डिटेल वाचू शकता किंवा आपल्या ॲपच्या होम पेजला मी ही PDF त्या ठिकाणी ठेवेल, त्या ठिकाणाहून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. आणि हे कागदपत्र कुठून मिळवावेत या संदर्भात सुद्धा याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. ही योजना शैक्षणिक वर्ष सन 2024-25 पासून लागू केली असल्याने याआधी प्रवेश घेतलेल्या व अभ्यासक्रम पूर्ण न झालेल्या पदवी अभ्यासक्रम मुलींना ही योजना लागू आहे का? म्हणजे ज्या विद्यार्थिनींचं ॲडमिशन 2024-25च्या अगोदर झालेलं आहे त्यांच्यासाठी हे लागू आहे का? तर उत्तर आहे शैक्षणिक वर्ष 2024-25 व त्यापूर्वी ज्या विद्यार्थिनींनी प्रवेश घेतलेला आहे व सध्या विविध शैक्षणिक सत्रात शिकत आहेत अशा महाराष्ट्रातील अधिवासधारक व वादग्रस्त महाराष्ट्र कर्नाटका सीमा क्षेत्रातील ज्या विद्यार्थिनींनी विहित अटी व शर्तीची पूर्तता करतील अशा सर्व पात्र मुलींना या योजनेचा लाभ शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून पुढे लागू राहील. म्हणजे मागच्या विद्यार्थिनींना सुद्धा लागू केलेलं आहे. त्याच्यानंतर हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे 9 नंबरचा. प्रवेश घेताना मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क महाविद्यालयास भरावे लागणार आहेत का? म्हणजे कॉलेजची जी काही फीस आहे ती अगोदर मुलींना भरावी लागणार आहे का आणि नंतर स्कॉलरशिपद्वारे ते रिटर्न येणार आहे का, असा तो प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे प्रवेश घेताना मुलींना शिक्षण शुल्क महाविद्यालयास भरावे लागणार नाही. म्हणजेच महाविद्यालयाला शासनाने तशा सूचना दिलेल्या आहेत की मुलींना जे आहे ते ट्युशन फीस आणि एक्झाम फीस वगळूनच बाकी फीस घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. परंतु काही कॉलेज आहेत, विशेषतः BAMSचे जे कॉलेजेस आहेत किंवा BDSचे जे कॉलेजेस आहेत यांचं फी स्ट्रक्चर योग्य रीतीने वेबसाईटवर अवेलेबल होत नाही. त्या ठिकाणी ते ओपनचीच फीस त्या ठिकाणी देत असतात आणि अगोदर मुलींकडनं फीस भरून घेतात आणि नंतर महाडीबीटीवर त्यांना रजिस्ट्रेशन करून स्कॉलरशिपद्वारे ती फीस परत मिळवण्यासाठी त्यांना प्रयत्न करायला सांगतात. परंतु शासन निर्णय काय सांगतो किंवा शासनाच्या काय सूचना आहेत, प्रवेश घेताना मुलींना शिक्षण शुल्क महाविद्यालयास भरावे लागणार नाही. सदर योजनेअंतर्गत मुलींना अनुज्ञेय असणाऱ्या शिक्षण शुल्क शिष्यवृत्तीची रक्कम ही संबंधित मुलीकडून प्रवेशाच्या वेळेस आगाऊ स्वरूपात घेण्यात येऊ नये.
व विद्यार्थिनींची पिळवणूक होणार नाही याची योग्य ती खात्री शैक्षणिक संस्था करेल, याबाबत विभागामार्फत निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजे मुलींना अगोदरच फीस घेऊ नये अशा प्रकारच्या शासनाच्या सूचना आहेत. परीक्षा शुल्काबद्दल काय? पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणारी परीक्षा शुल्क लाभाची रक्कम ही थेट स्वरूपात लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात संबंधित प्रशासकीय विभागाकडून वितरित होणार असल्याने सदरचे शुल्क महाविद्यालयास भरणे आवश्यक आहे. हा, या ठिकाणी शिक्षण शुल्क म्हणजे ट्युशन फीस भरण्याची आवश्यकता नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु एक्झाम फीस जी आहे ही विद्यार्थिनींना त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. आणि महाडीबीटीवर तुम्ही स्कॉलरशिपसाठी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचा आधार ज्या बँकेला लिंक आहे त्या बँक अकाउंटमध्ये शासन जे काही परीक्षा शुल्क तुम्ही कॉलेजला भराल ते रिफंड करणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे. त्याच्यानंतर पुढं आहे, शैक्षणिक वर्ष जूनपासून सुरू झालं असल्याने यापूर्वी प्रवेश घेतलेल्या मुलींनी महाविद्यालयाकडे भरलेले शिक्षण शुल्क मुलींना परत मिळणार आहे का? तर हे मागच्या वर्षीच्या मुलींसाठीचा प्रश्न आहे, ते वाचू शकतात. सदर योजना कायम विना अनुदानित महाविद्यालयातील व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांना लागू आहे का? तर याचं उत्तर आहे हो. या योजनेचा लाभ कुटुंबातील किती मुलींना लागू आहे हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. या योजनेचा लाभ कुटुंबातील केवळ 2 अपत्यांपुरता मर्यादित आहे. म्हणजे एकाच कुटुंबात 2 विद्यार्थिनींनी याचा लाभ घेतला तर त्याच कुटुंबातली तिसरी विद्यार्थिनी म्हणजे त्यांची बहीण असेल सख्खी, तर त्यांना याचा लाभ मिळणार नाही. 2 अपत्यापर्यंत याचा लाभ घेता येऊ शकतो. दुरुस्त अथवा अर्धवेळ स्वरूपात चालवल्या जाणाऱ्या मेडिकलसाठी हा क्वेश्चन नाही. त्याच्यानंतर पुढे या योजनेच्या लाभासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे का? तर या योजनेच्या लाभासाठी आधार क्रमांक आणि तुमचा आधार नंबर जो आहे बँकेला लिंक असणं गरजेचं आहे. सदर योजना कोणत्या प्रवर्गासाठी लागू आहे, म्हणजेच कोणत्या कॅटेगरीच्या मुलींसाठी ही योजना लागू आहे? सदर योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजे जे इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास म्हणजेच 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न, EWS, त्याचबरोबर इतर मागास वर्ग प्रवर्गातील OBC विद्यार्थिनी, SEBC यांचा समावेश आहे. म्हणजे याच्यामध्ये EBC, EWS, OBC, SEBC यांच्यासाठी ही योजना आहे. तर बाकी मुलींचं काय, तर SC ST कॅटेगरीचे ज्या विद्यार्थिनी आहेत यांना ऑलरेडी फीस पहिल्यापासूनच माफ आहे, त्यांची फीस शून्यच आहे. बाकी NT प्रवर्गातील ज्या विद्यार्थिनी आहेत यांच्या 90% फीस हा शासन भरतं आणि 10% फीस जे आहे ते विद्यार्थिनींना भरावे लागेल. NT आणि SC ST ला अगोदरपासूनच या योजना मिळत होत्या, परंतु आता EBC, EWS, OBC आणि SEBC चा सुद्धा समावेश केला जात आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना अडचणी आल्यास कोणाशी संपर्क करावा, हे ऍडमिशन झाल्यानंतरचा क्वेश्चन आहे. आणि या योजनेबाबत सखोल माहिती कुठे मिळेल त्याविषयी या ठिकाणी दिलेला आहे. तर dhepune.government.in या ठिकाणी तुम्ही बघू शकता किंवा या योजनेचा महाडीबीटीच्या पोर्टलवर सुद्धा संपूर्ण माहिती मिळेल. हे फॉर्म भरताना येणाऱ्या अडचणीविषयी आहे.
हा, आता सदरहू योजना कोणास लागू नाही, हा एक 25वा प्रश्न जे आहे हा महत्त्वाचा आहे. खाजगी अभिमत विद्यापीठे म्हणजेच डीम युनिव्हर्सिटीला ही योजना लागू नाही. डीम युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थिनींची फीस माफ केली जात नाही. महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर मेडिकल कोर्सेसमध्ये गव्हर्नमेंट कॉलेज इथे ही योजना लागू आहे. प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज इथे ही योजना लागू आहे. फक्त डीम युनिव्हर्सिटीला ही योजना लागू नाही. त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये इन्स्टिट्यूशनल कोट्याचे जे ॲडमिशन आहेत किंवा मॅनेजमेंट कोट्याचे जे ॲडमिशन आहेत या ठिकाणी ही योजना लागू नाही. डीम आणि मॅनेजमेंट कोट्याच्या ॲडमिशनला हा बेनिफिट मिळणार नाही. मेरिट बेसवर तुमचं ॲडमिशन गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला जर मिळालं तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणजेच मुलींना या ठिकाणी फीस माफ होऊ शकते. डिटेल PDF जे आहे ॲपच्या होम पेजला मी आज टाकणार आहे. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर पेड काउन्सिलिंग ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्येच आहे, त्या ठिकाणच्या सूचना व्यवस्थित वाचून तुम्ही पेड काउन्सिलिंगमध्ये एनरोल करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.